तर मित्रांनो, <clears throat> चांगल्या व्हिडिओची सुरुवात आजपासूनच. <clears throat> राजेशीचा birthday आज आणि मला असं वाटतं 15 एप्रिल हा तिचा बर्थ डेट असतो. तर बर्थडेच्या दिवशीपासून तिच्याबरोबर आणि सगळ्या चांगल्या वाईब काय म्हणतात ते कलेक्ट करायचा विचार चालू आहे आणि नुसतं हॅपी राहायचं लाईफमध्ये हा विचार केलेला आहे. आणि बघू कुठपर्यंत सक्सेसफुल होतोय आणि आता तेच करणार आहे. हे बघा, आमची मंडळी सगळी रेडी झालेली आहेत. तर राजश्री आणि चिव काय काय केलं तुम्ही? कपडे गोळा केले. तर राजेश्रीचा birthday आज. सकाळपासून मी विश केलेलं नाही, फक्त सुप्रियाताईंनी राजश्रीला विश केलेले, मी पण विश केलेलं नाही आहे. आणि आता आम्ही डायरेक्टली सरप्राईजसाठी चाललेलो आहे. सरप्राईजमध्ये काय काहीतरी आहे, त्याला सांगूयात तुम्हाला पुढं. आता आम्ही ह्या गाडीमध्ये जाणार आहे, बाहेर चाललो आहे आम्ही आत्ता. बीबी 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 बीबीला मरणाचा घाम आलेला आहे, खूप जास्त घाम आलेला आहे. रेडी झालेली आहे.
माझे birthday.
तुझ्या 22ला आहे, 22 एप्रिलला birthday, मम्मीचा 15ला.
मम्मीची नाही.
चला आता आपण निघूयात. हा चला. आणि आजी आमची बसलेली इथं, <clears throat> तिला आम्ही एकटीला सोडून चाललोय. आम्ही birthday साठी बाहेर आलो. राजश्री बघा कशी भिजली घामाने, दिसते का सगळं वल्ली वल्ली झाली.
अय पप्पा, माझी birthday.
एसी मध्ये एसी लावला होता पण एसी बंद कर म्हणली ही म्हणून.
पप्पा, माझी birthday.
आणि आम्ही हे बघा, हे बर्गर बिर्गर हे ते घेतलंय सगळं. एक जणाला सांगितलं होतं घ्यायला आणि त्यांनी घेऊन आलाय. आणि एवढा ट्रॅफिक मध्ये फसलो आम्ही ना, वैताग आलाय पुण्याच्या ट्रॅफिक मध्ये, लय डेंजर ट्रॅफिक आहे. काय म्हणते तू?
घरी असतो तर बरं झालं असतं.
birthday चा दिवस असा चालला हिचा. <laughs> चला काय आता करणार. हा हे विशाल याने आणले बर्गर, याला सांगितले ते बर्गर घ्यायला आणि कारण ते रोडला ट्रॅफिक होत होतं म्हणून आता बर्गर घेतोय. हे काय आमची मावडी इथं बसली, इकडं आमचा टीव्ही चालू आहे आणि इकडं राजेश खाते बर्गर. birthday चा दिवस एकदम गाडीतच चालला हिचा. होय का, बरोबर ना? काय म्हणायचं तुला? तू आता मगाशी एक डायलॉग बोलली होती, कुठला डायलॉग होता तो? राहतो एका एका कोपऱ्यात
राहतो एका कोपऱ्याला, बर्गर घेतलाय दुसऱ्या कोपऱ्याला आणि खायला आलोय तिसऱ्या कोपऱ्याला.
आणि परत हाय त्या कोपऱ्याला जायचंय. <laughs> जिओ कसे छान आहे का? छान आहे ना? ओके. विशाल तेरे को क्या बोल रहा है?
एक नंबर, ऑल गुड.
होतं का नाही बर्गर? लय मोठा बर्गर आहे ना? किती मोठा होता? दोन?
दोन भाकरी खाल्ल्यावर कसा होतं, पोट फुल होतं, तसं हे एका बर्गर मध्येच झालं.
हा होय <laughs>
एवढा मोठा बर्गर मी लाईफ मध्ये कधी खाल्ला नाही.
होय. मा इकडे बघ ना, हे मा इकडे बघ ना. <laughs>
चल चल, घरी जायचं आता आपल्याला.
चला घरी. माव माव बोर झाली माव,
बघा कसं ओरडतो.
चला. त्या पद्धतीने आम्ही birthday सेलिब्रेट करतोय. birthday संपायच्या टायमिंगला आम्ही birthday सेलिब्रेट करतोय. हे बघा केक आणलाय आम्ही, मस्त केक आणलाय. कसं वाटतंय आज तुझा birthday? आणि आज दिवसभर मी पण तिला विश नाही केलं, काहीच नाही. आम्ही मस्तपैकी बाहेर गेलो होतो. बाहेर गेलो कसं वाटलं? छान वाटलं. आता केक कट करायचा आहे आम्हाला. चला केक कट करूयात आपण आता. लगाव.
तुझं चेहरा दाखव.
हा, हे विशाल आहे. विशालचा सीन दिसत नाही. आमच्याकडे आयफोन बी पण नाही, त्यामुळे क्वालिटी काय व्यवस्थित नाही.
माझीच काढी, माझीच काढी.
लग गया लग गया लग गया. वा
ओ फॅन बंद.
दे इकडे, मी बिना फॅन केला का. एक मिनिट, मी काडी लावतो जरा. पकड. मोठा मध्ये येत नाही. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday dear Rajshri. Happy birthday to you. May God bless you.
खा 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 cake.
May God bless you. Wow. Happy birthday Rajshri. Happy birthday Kiara.
Happy birthday Kiara.
Happy. आमच्या कियाराचा birthday वर्षातनं दोनदा येतो.
बस.
Happy birthday, God bless you.
Thank you.
Happy birthday.
नवऱ्याला माझ्या.
नको नको, मला काय असू द्या.
असू द्या, असू द्या.
विशाल तयार नको.
खिलाव दोस्त तू खिलाव.
आमच्या आनंदामध्ये चार चांद लावायला आला विशाल.
माझा भाऊ आहे.
राजेशीचा भाऊ.
म्हणजे आम्ही बहिणी बहिणी वाटतो.
बहिणी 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 वाटते. तुला केक. राजश्री छान वाटते ना आता राजश्रीला?
नाही, बहिणी बहिणी, आपण भाऊ भाऊ.
हे आमच्या birthday वाल्यांचं जरा स्टाईल असते, पण आम्ही काही केलं नाही.
हळूहळू.
बस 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 बस.
छान आहे ना? कसा वाटला तुला आजचा दिवस?
छान वाटलं.
फेक होता काय? मला नको, माझा birthday नाही ना. कसा होता? ए चिऊ, कसा आहे केक? केक छान आहे का? छान आहे ना? केक खाऊन टाका. खा होय ग, केक खाऊन टाका.
हो, चलो उठा जा केक खाओ.
चलो चला, आमचा birthday सगळं सेलिब्रेट झालं.
बेबी को और इसको खिलाते.
उद्याच्याला भेटूयात. Bye bye.